तिथं माझं बी झालं. दोन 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 दोन. तिथं माझं झालं. दोन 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 दोन.
किती आरोही? किती काढले? मोठ्याने सांग.
दोन.
प्रेरणा, किती काढले? पृथ्वीराज, दाखव तुझी वही. अच्छा, तुझा एक चालू आहे का? पूर्ण कर. बघू किती काढले बाळा? दोन. गुड. करा, म्हणत म्हणत काढा.
मॅडम, झाला माझा. एक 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 0 0.
किती आहे बाळा ते?
0.
किती आहे हा?
एक.
किती आहे?
एक.
कृतिका, किती काढा? म्हणत म्हणत काढा. बघू, वही दाखवा. दाखव स्वामीनी. खूप सुंदर अक्षर काढले, छान. किती आहे समर्थ हा?
एक.
किती आहे?
एक.
किती काढलाय तुम्ही सगळ्यांनी? किती काढलाय? एक. किती काढलाय?
इयत्ता पहिलीपासूनच जर आपण विद्यार्थ्यांच्या अक्षरांकडे लक्ष दिलं, अक्षरांच्या वळणांकडे लक्ष दिलं तर विद्यार्थ्यांची अक्षरं ही अतिशय सुंदर होतात. याचं उदाहरण म्हणजे माझ्या वर्गातील इयत्ता पहिलीच्या विद्यार्थिनींची ही काढलेली सुंदर मुळाक्षरे.